वळूया पुढील बातमीकडे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी नगरसेवक मंगेश चव्हाण यांची एकमताने निवड झाली आहे. काँग्रेस पक्षासह सर्व नगरसेवकांनी टाकलेला हा विश्वास सार्थ ठरवू, असे मत नूतन विरोधी पक्ष नेते मंगेश चव्हाण यांनी व्यक्त केले. दरम्यान गुरुवारी काँग्रेसच्या नगरसेवकांची गटनोंदणीही विभागीय आयुक्त पुणे येथील कार्यालयात करण्यात आली. महापालिकेत काँग्रेसचे 18 नगरसेवक आहेत. काँग्रेसचे नेते माजी मंत्री विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी महापालिका निवडणुकीत संपूर्ण ताकद पणाला लावली होती. परिणामी काँग्रेसला महापालिका क्षेत्रात चांगले यश मिळाले. दरम्यान सत्तेचे गणित न जुळल्याने काँग्रेसला आता विरोधी पक्षाची भूमिका बजावावी लागणार आहे. काँग्रेसकडून नगरसेवक फिरोज पठाण, मंगेश चव्हाण, शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांची नावे विरोधी पक्षनेतेपदासाठी चर्चेत होती. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकामध्ये आमदार कदम, खासदार विशाल पाटील मग्न असल्यामुळे निर्णय होत नव्हता. काँग्रेसची गटनोंदणीही रखडली होती. अखेर याला मुहूर्त मिळाला. गुरुवारी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयात काँग्रेसची गटनोंदणी करण्यात आली. गटनेतेपदी नगरसेवक मंगेश चव्हाण यांची निवड करण्यात आली. त्यानंतर चव्हाण यांची महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आल्याचे काँग्रेसकडून जाहीर करण्यात आले. दरम्यान सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी माझी निवड झाल्याचा अभिमान वाटतो. ही संधी म्हणजे जनतेने आणि पक्षाने माझ्यावर ठेवलेला विश्वास असून ही जबाबदारी मी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडण्याचा निर्धार करतो, असे मत मंगेश चव्हाण यांनी व्यक्त केले. प्रभाग क्रमांक 15मधील तसेच सांगलीतील सर्व नागरिकांनी दिलेल्या पाठिंब्यामुळेच मी इथंपर्यंत पोहोचू शकलो. आपल्या सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, शहराच्या विकासासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी मी महानगरपालिकेच्या सभागृहात ठाम व स्पष्ट भूमिका मांडत राहीन. शहरातील पाणी, रस्ते, स्वच्छता, मूलभूत सुविधा तसेच प्रलंबित विकास कामे याबाबत मी सातत्याने आवाज उठवत राहीन. जनतेचा आवाज बुलंद ठेवणे आणि त्यांच्या न्याय हक्कांसाठी लढणे हीच माझी खरी बांधिलकी आहे. सर्वांच्या सहकार्याने आपण सांगली शहराचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास नक्कीच साध्य करू, असा ठाम निर्धार चव्हाण यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.